मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ महाराजांचा पालखी सोहळा दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने सातपूर कॉलनीतील साईबाबा मंदिर ते साईबाबा देवस्थान शिर्डी येथे पायी यात्रेचे आयोजन केले आहे. दिनांक 24 जानेवारी ते 27 जानेवारी असा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने 23 जानेवारी रोजी दक्षिणमुखी साईनाथ महाराज मंदिरात सद्गुरू साईनाथ यांचा रुद्राभिषेक, पालखी पूजन सोहळा संपन्न होणार आहे. दिनांक 24 जानेवारी रोजी पहाटे 4:30 वाजता पालखी सोहळ्याची शिर्डीकडे प्रस्थान होणार आहे. ज्या साई भक्तांना या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी पालखी प्रमुख चिराग महाले, कार्याध्यक्ष शशिकांत गांगुर्डे, उपाध्यक्ष अमित जोशी, खजिनदार विशाल चौधरी, संपर्क प्रमुख दिनेश मराठे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. दक्षिणमुखी इच्छापूर्ती साईनाथ पालखी नियोजन मंडळ, पालखी नियोजन समितीच्या वतीने 2025 च्या पालखी नियोजनाच्या तारखा आज आपण या ठिकाणी जाहीर करतोय. आपल्या सगळ्यांना ज्या पालखी सोहळ्याची दरवर्षी खूप सारी उत्सुकता लागलेली असते, तो या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं नियोजन या ठिकाणी तारखांचं नियोजन झालेलं आहे. दिनांक 24 जानेवारी ते 27 जानेवारी असा आपला पालखी सोहळा निश्चित झालेला आहे. दिनांक 23 जानेवारीला या ठिकाणी पालखीचं पूजन संपन्न होईल आणि 24 तारखेला पहाटे 4:30 वाजता या ठिकाणी पालखीचं शिर्डीकडे प्रस्थान होईल. आपण सर्व साई भक्तांनी मोठ्या संख्येने पालखी सोहळ्यात सहभागी व्हावं ही आपल्या सगळ्यांना पालखी मंडळाच्या वतीने नम्र विनंती आणि आपल्या सगळ्यांना पालखी सोहळ्याचं मनापासून आमंत्रण. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.